नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे गुरुवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाची तृतीया आहे. नक्षत्र स्वाती आहे. योग हर्षण आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो विष्टी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तोही विष्टी हीच विष्टीच आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी नऊ वाजून सत्तावीस मिनिटापासून ते दहा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून आठ मिनिटापासून ते बारा वाजून छप्पन्न मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी दोन वाजून चार मिनिटापासून ते तीन वाजून छत्तीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ सकाळी सहा वाजून तेवीस मिनिटापासून ते सात वाजून पंचावन्न मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस तूळ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र शनीबरोबर त्रिकोण योग करणार आहे, गुरुबरोबर प्रतियोग करणार आहे. आजच्या दिवशी शुक्र आणि हर्षलचा लाभ योग सुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचा राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या गुरुबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. लाभातला शुक्र आणि तुमच्याच राशीतला हर्षल हे परस्पर लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील आणि शुभफलदायी सुद्धा असेल. खास करून आजच्या दिवशी तुमचे जे जुने मित्र परिवार असतील त्यांच्यावर भेटीगाठी होतील किंवा बोलणं होईल. काही महत्त्वपूर्ण लाभ सुद्धा तुम्हाला आजच्या दिवशी होतील. काही प्रलंबित लाभ आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता सुद्धा बऱ्याच प्रमाणात राहील. याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवसात वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुधारतील. याचप्रमाणे मित्र परिवाराकडून सुद्धा तुम्हाला काही चांगले लाभ मिळू शकतील. दिवस चांगला आहे, त्याचा संपूर्णपणे लाभ घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या गुरुबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. दहाव्या स्थानातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. व्ययातला हर्षल आणि दशमातला शुक्र हे परस्पर लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण काही गोष्टी तुम्हाला आजच्या दिवशी समजू शकतील. काही चांगले लाभ सुद्धा होऊ शकतील. महत्त्वपूर्ण बदल सुद्धा तुम्ही करू शकाल. याचप्रमाणे जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भामध्ये येणाऱ्या दोन ते तीन दिवसात काही लाभ तुम्हाला मिळू शकतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. लाभातल्या गुरुबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. लाभातला हर्षल आणि भाग्यातला शुक्र हे परस्पर लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी राहील. खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमधील नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येते. याचप्रमाणे जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर लाँग टर्ममध्ये केलेली इन्व्हेस्टमेंट तुम्हाला शुभफलदायी राहील. याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवसात तुम्हाला काही चांगले इंट्युशन्स वगैरे मिळू शकतील, काही चांगले लाभसुद्धा मिळू शकतील. दिवस शुभफलदायी आहे, भाग्यशाली आहे, त्याचा संपूर्णपणे लाभ घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दशमातल्या गुरुबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. अष्टमातला शुक्र आणि दशमातला हर्षल हे परस्पर लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. याचप्रमाणे घरातल्या व्यक्तींबरोबर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात तुम्हाला काही अनपेक्षित लाभ संभवतात. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. भाग्यातल्या गुरुबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. सप्तमातला शुक्र आणि भाग्यातला हर्षल हे परस्पर लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. थोडासा घाई गडबडीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. ट्रॅव्हलिंगवर तुमचे जास्त होईल. प्रलंबित कामं आजच्या दिवशी पूर्ण होताना दिसतील. का कागदोपत्री व्यवहार किंवा कोणाला काही कमिटमेंट प्रॉमिसेस करायचे असेल तरी आजचा दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवसात तुम्हाला फिर तुमचं वैवाहिक जोडीदारावर फिरणं वगैरे जास्त होईल आणि तुमचं जे कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले काही लाभसुद्धा मिळू शकतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या प तुमच्या षष्ठात असणाऱ्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. अष्टमातल्या गुरुबरोबर अष्टमातल्या गुरुबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. षष्ठातला शुक्र आणि अष्टमातला हर्षल हे परस्पर लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. काय चांगले उत्तम तुम्हाला लाभ मिळू शकतील. महत्त्वपूर्ण गुंतवणूक सुद्धा आजच्या दिवशी होऊ शकेल. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात काही अनपेक्षित लाभ संभवतात. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या गुरुबरोबर चंद्र प्रतियोग करणार आहे. पंचमातल्या शनीबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे.
पंचमातला शुक्र आणि सप्तमातला गुरु, सप्तमातला हर्षल हे परस्पर लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील आणि शुभफलदायी सुद्धा असेल. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर राहतील. लॉंग टर्ममध्ये केलेली इन्व्हेस्टमेंटच्या संदर्भातले फायदे तुम्हाला आजच्या दिवशी स्टॉक एक्सचेंजच्या संदर्भातले दिसून येतील. याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवसांमध्ये काही चांगले उत्तम लाभ मिळू शकतील, काही चांगल्या संकल्पना वगैरे सुचू शकतील. फक्त विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात ताणले जातील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. चतुर्थातला शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. षष्ठातला गुरुबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. चतुर्थातला शुक्र आणि षष्ठातला हर्षल हे परस्पर लाभयोग करणार आहेत. आजचा जो दिवस आहे थोडासा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील. घरातल्या व्यक्तींबरोबर नातेसंबंध सुधारतील. घरातल्या व्यक्तींबरोबर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा एक संभव होतो. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंध येणाऱ्या दोन ते तीन दिवसात दृढवत होतील. दिवस तुमच्यासाठी सामान्य स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तृतीयातल्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. पंचमातल्या गुरुबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तृतीयातला शुक्र आणि पंचमातला हर्षल हे परस्पर लाभयोग करणार आहेत. दिवस महत्त्वपूर्ण राहील. तुमच्या मित्रपरिवारावर भेटीगाठी होतील. तुमच्या वयापेक्षा मोठे असणाऱ्या मित्रपरिवाराबरोबर तुमचं बोलणं होईल, भेटीगाठी होतील. याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवसात तुम्हाला काही चांगले लाभसुद्धा संभवतात. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे छोट्या मोठ्या गोष्टीवर वाद होऊ शकतील. अर्थात त्याचा फारसा परिणाम तुमच्या रिलेशनशिपवरती होणार नाही. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातला शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. चतुर्थातला गुरुबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. द्वितीयातला शुक्र आणि चतुर्थातला हर्षल हे परस्पर लाभयोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी राहील. खास करून जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले काही चांगले लाभ आजच्या दिवशी संभवतात. याचप्रमाणे ज्या ठिकाणी तुम्ही काम करता त्या ठिकाणचे वरिष्ठ आणि सहकर्मी यांच्यावर नातेसंबंध सुद्धा चांगले राहतील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात तुम्हाला काही चांगले उत्तम लाभ संभवतात. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ मिळतील आणि ते जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातलं सुद्धा महत्त्वपूर्ण शुभफलदायी घटना घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या तृतीयात असणाऱ्या गुरुबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तुमच्याच राशीतला शुक्र आणि तृतीयातला हर्षल हे परस्पर लाभ योग करणार आहेत. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजचा जो दिवस आहे तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील आणि ते कामं सुद्धा तुमची पूर्ण होताना दिसतील. याचप्रमाणे महत्त्वपूर्ण ज्या संकल्पना आहेत जसं की कोणाला काही कमिटमेंट, प्रॉमिसेस हे आजच्या दिवशी करू नका. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. घरातल्या व्यक्तींबरोबर बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. द्वितीयात असणारा गुरुबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. व्ययातल्या शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. व्ययातला शुक्र आणि द्वितीयातला हर्षल हे परस्पर लाभयोग करणार आहेत. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले त्रास किंवा इतर काही तणाव आजच्या दिवशी जाणवू शकतील. ते योग्य प्रकारे हाताळणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस करताचा संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi Jyotish Katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.